Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. 11 ऑगस्ट 2024 रोजी भगवा सप्ताहाच्या निमित्ताने अंबरनाथ विधानसभा युवासेना अधिकारी राज महाडिक यांनी युवा विचार ऑनलाईन विचार मंचचे लोकार्पण सोहळा सेना भवन येथे उबाठा गटातील महाराष्ट्र सचिव वरुण सरदेसाई यांच्या हस्ते पार पडला. युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे आणि महाराष्ट्र सचिव वरुण सरदेसाई यांना प्रेरणास्थान ठेवून प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्यासाठी तरुणांच्या मनातले विचारांच्या संकल्पनेतून विधानसभा युवासेना अधिकारी राज महाडिक यांनी युवा विचार हा उपक्रम महाराष्ट्राच्या जनतेसाठी सामाजिक आणि राजकीय विषयांवर त्यांचे मूल्यवान विचार मांडण्यासाठी ऑनलाईन व्यासपीठ तयार केले आहे. यावेळी सदर कार्यक्रमा ठिकाणी कल्याण लोकसभा समन्वय संतोष सावंत, अंबरनाथ शहर समन्वय युवासेना अधिकारी महेश दुर्गुडे, उल्हासनगर शहर समन्वयक सुनील राऊत, उपशहर अधिकारी उल्हासनगर शहर अजय घोडके, सोशल मीडिया प्रमुख आमिर शेख हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.